तर या ठिकाणी जैसे कडू वृंदावन आलेलं आहे. वृंदावन म्हणजे काय, बरेच दिवस माझ्या मनात संभ्रम होता. तर लक्षात घ्या, आपल्याला तुळशी वृंदावन माहिती आहे, ते काय थोडंच कडू वगैरे असतं, ते तर बांधलेलं असतं, मग कसं काय? तर लक्षात घ्या, वृंदावन नावाचं फळ आहे. हे फळ जंगलामध्ये जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात पावसाच्या काळात येतं. आता पावसाचे 4 महिने भारतात सुद्धा राहिलेले नाहीत, पठ्ठ्या कधी येतोय आणि कधी जातोय, पण त्याचे जे अधिकृत येण्याचे 4 महिने आहेत त्या महिन्यात हे फळ जंगलात येतं. ही काकडीची स्पेसीज आहे, त्यामुळे काकडीसारखाच या फळाचा वेल असतो आणि डाळिंब कसं बाहेरून डाळिंबी रंगाचं असतं, अगदी तशाच रंगाचं हे फळ आहे. फक्त डाळिंब गोल येतं, हे फळ चिक्कूसारखं ओव्हल शेप येतं आणि चिक्कूच्याच आकाराचं येतं. जंगलामध्ये हिरव्यागार वेलावर लटकणारी ती लाल डाळिंबी रंगाची फळं खूप सुंदर दिसतात. खाण्याचं टेम्पटेशन होतं, पण हे फळ अतिशय कडू असतं. पण त्यामध्ये जी बी असते ती बी मात्र आपल्या पोटातल्या विकारावर आपल्या आयुर्वेदात गुणकारी सांगितलेली आहे. ज्ञानेश्वर माऊलीने सुद्धा ज्ञानेश्वरीत 16व्या अध्यायात या फळाचा संदर्भ कडूपणाच्याच बाबतीत दिलेला आहे. पण माऊलीने तिथे त्या फळाला इंद्रावन म्हटलेलं आहे. कोकणामध्ये हे फळ, लाल डाळिंबी रंगाचं फळ आणि पिवळ्या रंगाच्या फुलांचा बंच असं लाल पिवळं कॉम्बिनेशन करून तोरण करतात आणि ते गणपतीच्या मखराला बांधायची पद्धत आजही कोकणात आहे. मग तोरण नाही केलं तरी पण गणपतीच्या सजावटीत हे फळ आवर्जून आजही वापरतात. फक्त तिकडे त्या फळाला कवंडळ म्हणतात. तेव्हा लक्षात घ्या, वृंदावन, इंद्रावन, कवंडळ ही एका फळाची नावं आहेत. आता ही जुनी माहिती झाली, परत पुन्हा सांगितलेली, पण आता नवीन तुम्हाला अनुभव. माझ्या अजून एकांच्या घरी माझा अमेरिकेत कार्यक्रम होतो, घरीच होतो त्यांच्या, दरवर्षी करतात ते. तर त्या मुलीचा, आपण तिला कविता म्हणू, तर त्या कविताचा अनुभव आहे. 2007 साली ती फॅमिली बरेच आधी आलेली आहे. यांच्याही फॅमिलीत त्यांच्या दोघांच्याही घरी, म्हणजे कविता आणि कविताच्या नवरा दोघांच्याही घरी गजानन महाराजांची अतिशय भक्ती आहे आणि त्यामुळे ही दोघंसुद्धा इथे अमेरिकेत येऊन महाराजांचं सगळं काही करत असतात. तर या कविताला 2007 साली दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर ती रोज एक जसं जॉब सांभाळून जसं होईल तसं अध्याय वाचायची, पण दिवस राहिल्यानंतर मात्र ती आवर्जून वेळ काढून रोज एक अध्याय वाचायची आणि कधी तिने त्यात खंड पडू दिला नाही. आणि जेव्हा दिवस भरले, तिला हॉस्पिटलमध्ये जायची वेळ आली, तेव्हा ती जाताना हातात पोथी घेतली तिने आणि महाराजांच्या चांदीच्या पादुका होत्या, जे संस्थान देतं ना आपल्याला, त्या पादुका अशा दोन्ही घेऊन ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला गेली. अर्थात तिला पोथी नेऊन दिली इथल्या डॉक्टरांनी, पण पादुका काही नेऊ दिल्या नाहीत आत मेटलच्या असल्यानं, त्या त्यांनी नेऊ दिल्या नाहीत. मग ही बेडवर जेव्हा झोपली तेव्हा तिने उशापाशी आपल्या गजानन महाराजांची ही मोठी पोत, म्हणजे याच्यापेक्षा लहान आपला नेहमीचा रेग्युलर साईज, ती तिने उशापाशी ठेवली आणि तिला अनॅस्थेशिया द्यायला डॉक्टर आले. त्यांचं नाव मात्र मी खरं सांगते, डॉक्टर राजाध्यक्ष त्यांचं नाव. तर ते आले तिला इंजेक्शन द्यायला आणि तेव्हा त्यांनी समोर पोथी पाहिली आणि त्यांनी अपर्णाला विचारलं, तुम्ही गजानन महाराजांच्या भक्त आहात? तशी ती म्हणाली हो. डॉक्टर म्हणाले, मी सुद्धा महाराजांचा भक्त आहे. रोज एक अध्याय वाचल्याशिवाय मी बाहेर पडत नाही. आज सुद्धा मी अध्याय वाचूनच आलेलो आहे. कल्पना करा काय त्या कविताला आनंद झाला असेल. हा नाजूक क्षण डिलिव्हरीचा, आणि अशा वेळेला गजानन भक्तांच आपल्याला अनस्थेशिया द्यायला यावं, किती आनंद परमावधी झालेला आहे. त्याच्यानंतर तिला 2 जुळ्या मुली झाल्या. आता मुली मोठ्या आहेत. त्यांच्या गाडीवर नावसुद्धा गजानन लिहिलेलं आहे बरं का. म्हणजे 7 अक्षरं इथे अलाउड असतात ना तुमच्या मागे लेटर, तर गजानन नाव लिहिलेलं आहे. मला अजून एकाने सांगितलं, त्याने गजानन नाव मागितलं होतं पण इथले म्हणाले नाही ते आधीच गेलेले आहे, मग त्यांनी गजा लिहिलेलं आहे आपल्या गाडीवर मागे. चला, अशी महाराजांची भक्ती, महाराजाचे अनुभव देतात, आधार देतात आपल्याला कुठल्याही क्षणी. हा आधारच खूप मोलाचा असतो.